सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
कल्याण, शहापूर, मुरबाड, भिवंडी परिसरातील शिवभक्तांनी घेतला दर्शनाचा लाभ. महाशिवरात्री निमित्त शहापूर तालुक्यातील गोरजई मढ येथे शिवभक्तांनी केली अलोट गर्दी.
या ठिकाणी या शिवमंदिरात किती वर्षापासून हा महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातो आणि याची स्थापना कधी झाली?
हे शिवमंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. याची स्थापना पांडव पांडवकालीन हा शिवमंदिर आहे आमचा. आम्हाला सुद्धा माहिती नाही की याची स्थापना कधी झाली असेल, पण या शिवमंदिराच्या निमित्ताने आम्ही अखंड हरिनाम सोहळ्याचा सप्ताह साजरा करतो.
रस्ता होता का?
इथली जर इथली जर पूर्वीची परिस्थिती बघितली तर अतिशय वाईट परिस्थिती होती.
आता कोणी केली?
मी एक गावचा सामाजिक कार्यकर्ता आणि गावचा सरपंच पद मी भोगलोय. मी माझ्या माध्यमातून तसेच माझे स्वर्गीय दशरथजी तिवरे साहेब जे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, त्यांच्याकडे खूप पदं होती, पण त्यांच्या माध्यमातून आमच्या मढ गावासाठी किंवा आपला क वर्गाचा दर्जा आहे, तीर्थ विकासचा क चा दर्जा आहे तीर्थक्षेत्राचा, त्याच्यातून प्रत्येक वर्षी तीस लाख रुपये इथे निधी उपलब्ध होतो.
हो, ते तर.
तर त्याच निधीचा उपयोग करून आम्ही हे मी स्वतःच म्हणजे तीर्थ विकासच्या माध्यमातून हे काम मी स्वतः हातात घेऊन आपण बघतोय परिस्थिती. कॉन्ट्रॅक्टने जर बाहेरचं घेतलं तर ते पद्धतीचे ते काम होत नाही. आज हे काम होऊन पाच वर्ष झालेत, पण तुम्ही स्वतः ते बघू शकता का त्या कामाची क्वालिटी कशा पद्धतीने असेल का. तर हे मंदिर आमचं शिवमंदिर संपूर्ण पाण्याखाली असते आणि आताची जर परिस्थिती बघितली तर बऱ्यापैकी आहे, तरीसुद्धा आमची कमतरता आहे की अजून आमचा तेवीस चोवीस पंचवीसच्या कार्यक्रमामध्ये आपला हा मंदिर ते घाट ते मंदिर असा एक ब्रिजचा रस्ता ब्रिज तयार होणार, छोटंसं म्हणजे पाय पायवाटसारखा आपला तो एक ब्रिज तयार होणार आहे. आणि एक पन्नास एक लाखाचं रस्त्याला सुद्धा साहेबांनी मंजूर दिले. साहेबांचं, दरोडा साहेबांचं, आमदारांचं सुद्धा आमच्या गावावर खूप प्रेम आहे आणि खूप विकास निधी आम्हाला ते देत राहतात आणि याच्या पुढे ते देतील अशी ही आम्ही अपेक्षा करतो.